चिकन हे एक प्रथिनयुक्त मांसाहारी अन्न आहे. योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने चिकन खाल्ल्यास शरीराला अनेक फायदे होतात. खाली चिकन खाण्याचे काही प्रमुख फायदे दिलेले आहेत. नंबर 1, प्रथिनांचा उत्तम स्रोत. चिकनमध्ये उच्च प्रमाणात प्रथिने असतात, जे स्नायूंना वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. नंबर 2, वजन नियंत्रणात मदत. स्टीम किंवा ग्रिल केलेले चिकन कमी चरबीयुक्त असते, त्यामुळे वजन कमी करताना किंवा मेंटेन करताना उपयोगी ठरते. नंबर 3, इम्युनिटी वाढवते. चिकन सूप किंवा उकडलेले चिकन शरीराला गरम ठेवते आणि सर्दी, खोकला यावर आराम देते. नंबर 4, हाडे आणि दाते मजबूत होतात. चिकनमध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियम असते, जे हाडे मजबूत करण्यास मदत करतात. नंबर 5, हृदयासाठी फायदेशीर. स्किन काढून खाल्ल्यास चिकनतील सेंद्रिय प्रथिने हृदयासाठी चांगले असतात. नंबर 6, बी व्हिटॅमिन्सचा स्रोत. चिकनमध्ये B6, B12, 9, 6 यासारखी जीवनसत्वे असतात, जी मेंदूच्या आरोग्यासाठी, चयापचनासाठी फायदेशीर असतात. नंबर 7, मन शांत ठेवते. चिकनमध्ये ट्रायप्टोफॅन नावाचा ॲमिनो ॲसिड असतो, जो सेरोटोनिन तयार होण्यास मदत करतो. त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो.